हिवाळा हा कडीपत्त्याच्या झाडाचा डॉर्मन्सी पिरियड असल्यामुळे हिवाळ्यामध्ये कडीपत्त्याच्या झाडाची वाढ ही म्हणावीशी तेवढी होत नाही. मात्र आता फेब्रुवारीपासून या झाडाची वाढ ही चांगली होते. झाडावरती नवीन फुटवे देखील यायला सुरुवात होत असते. मात्र त्यासाठी झाडावरती काही कामे करणे, खते देणे हे आवश्यक असते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कडीपत्त्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण हे खत तयार करणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्यापासून खत कसे तयार करायचे, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडावरती काही कामे देखील करावी लागतात, झाडाची काळजी घ्यावी लागते. तर ती कामे कोणती याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या कडीपत्त्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन तो हिरवागार घनदाट होण्यासाठी याला खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडावरती काही कामे देखील करावी लागतात, तरच हे झाड हे चांगले असे घनदाट होते. तर त्यासाठी करायचे एक सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि जेवढे झाडावरती जास्ती फुटवे असतात तेवढे हा जो कडीपत्ता आहे तो घनदाट होतो आणि आपल्याला खूप सारी जी पाने आहेत ती मिळत राहतात. फुटवे आल्यानंतर मात्र या झाडाला अशा ठिकाणी ठेवायचे ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. भरपूर सूर्यप्रकाश मिळाला म्हणजे झाडाची पाने ही मोठ्या आकाराची होऊन हिरवीगार तजेलदार होत असतात, कारण जो सूर्यप्रकाश मिळतो त्याच्यातूनच प्रकाश संश्लेषणाचे हे काम होत असते आणि संपूर्ण झाडांना, झाडाच्या अवयवांना हा अन्न पुरवठा होत असतो आणि आपले झाड हे चांगले वाढते. तर अशा प्रकारे आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही झाडाची छाटणी ही जरूर करावी. बऱ्याच वेळा झाडावरती जेव्हा अशी नवीन फुटवे यायला सुरुवात होते तेव्हा या कोवळ्या पानावरती ही कीड लागते. तर ती कीड लागू नये म्हणून महिन्यातून एकदा सुरुवातीपासूनच नीम तेलचा हा स्प्रे करावा किंवा जे कांद्याच्या किंवा लसणाच्या साली असतात त्याच्यापासून पाणी तयार करून त्या पाण्याचा फवारा जरी तुम्ही याच्यावरती केला तर कडीपत्त्याच्या झाडावरती कीड ही लागणार नाही. कडीपत्त्याच्या झाडाला खत तयार करून देण्यासाठी आपण घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील हे जे मी पहिले खत तयार केलेले आहे ते मी आपल्या घरामध्ये जे तांदूळ असतात त्यापासून केलेले आहे. खत तयार करण्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तांदळाचा वापर हा करू शकता. तांदळामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे घटक असतात ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते, झाडावरच्या ज्या फांद्या आहेत त्या मजबूत होतात. तर हे खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी हे अर्धा वाटी हे तांदूळ घेतलेले आहे. तर यापासून खत कसे तयार करायचे, तर या अर्धा वाटी तांदळामध्ये मी 1 लिटर हे पाणी ओतून हे 8 दिवस हे असेच ठेवून द्यायचे आहे आणि 8 दिवसानंतरच या तयार झालेल्या पाण्याचा आपल्याला खत म्हणून वापर करायचा आहे. आणि हे मुख्य म्हणजे हे जे खत आहे ते कितीही दिवस आपण ठेवले तरी ते खराब होत नाही. याच्याबरोबरच आपण अजून एक वस्तू खत म्हणून देणार आहोत. मात्र कढीपत्त्याच्या या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून ही अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. तुमचे जर झाड कुंडीमध्ये जास्त दिवसाचे असेल तर तुम्हाला कुंडीमध्ये अशा प्रकारे नवीन छोटी रोपे देखील उगवलेली दिसून येतील, तर त्यापासून देखील तुम्ही अजून नवीन रोपे झाडे तयार करू शकता. कढीपत्त्याच्या झाडाला हे पाणी देताना हे कुंडीतील माती चेक करून द्यायची. हिवाळ्यामध्ये झाडालाही जास्त पाण्याची आवश्यकता नसते, मात्र आता उन्हाळ्यामध्ये मात्र झाडाला दररोज हे पाणी द्यावे लागते. कढीपत्त्याच्या झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला हे पाणी द्यावे, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होते. आता आपण कढीपत्त्याच्या झाडाला देण्यासाठी जे तांदळापासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये आपण अजून एक वस्तू मिक्स करणार आहोत, ती म्हणजे हा गूळ आहे. गूळ देखील हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असा आहे, कारण याच्यामध्ये जे iron, zinc, magnesium, calcium, phosphorus यासारखे जे घटक असतात ते झाडांना अतिशय फायदेशीर असे असतात. त्याचबरोबर गुळाच्या वापरामुळे कुंडीतील मातीमध्ये झाडांसाठी आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू असतात ते तयार करण्याचे काम देखील हा गूळ करत असतो. मात्र याचा वापर देखील आपल्याला हा प्रमाणशीर करायचा आहे. मी या ठिकाणी हे गुळापासून हे पातळ असे हे लिक्विड तयार केलेले आहे. आता हे जे आपण तांदळापासून खत तयार केलेले आहे ते देखील हे डायरेक्ट झाडाला न देता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून हे घ्यायचे आहे. म्हणजे जर आपण 1 कप हे तयार केलेले जे खत आहे ते घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून 7 ते 8 कप हे साधे पाणी मिक्स करून पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा आपल्याला कढीपत्त्याच्या झाडाला करायचा आहे. आणि आपण हा जो गूळ घेतलेला आहे ते 1 लिटर हे खत तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाच या गुळाचा वापर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. अशा प्रकारे हे तांदळापासून तयार केलेले खत आणि गूळ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कढीपत्त्याच्या झाडाला 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये झाडाला लावलेल्या झाडाला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही याचा वापर केला तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच कढीपत्त्याच्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडे हिरवेगार घनदाट झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.